वाळवंटातील ओयासिस या नाम बिरुदावलीनं ज्या संकुलाचा गौरवपूर्ण उल्लेख केला जावा अशा कर्जत तालुक्यामध्ये असलेल्या रयत संकुलात, मग ते दादा पाटील महाविद्यालय असेल, महात्मा गांधी विद्यालय असेल किंवा सौसोना सोनमाळी कन्या विद्या मंदिर असेल, या संकुलात आज दलित मित्र दादा पाटील यांचा 33वा स्मृतिदिन आपणा सर्वांच्या उपस्थितीत, मान्यवरांच्या उपस्थितीत आणि पाटील कुटुंबियांच्या उपस्थितीमध्ये आपण साजरा करीत आहोत. त्यानिमित्तानं या ठिकाणी मंचावर आजच्या या स्मृतिदिन समारंभाचे प्रमुख पाहुणे आदरणीय दत्तात्रय अडसूळ सर, दादा पाटील महाविद्यालयाच्या महाविद्यालय विकास समितीचे सदस्य आदरणीय राजेंद्र तात्या फाळके, आदरणीय बप्पाजी धांडे, त्याचबरोबरीनं अनेक मान्यवर या ठिकाणी आहेत, ज्यामध्ये पाटील कुटुंबियातील शहाजी पाटील सर असतील, किरण पाटील सर असतील, सतीश पाटील असतील, निर्मलाताई पाटील असतील, रामचंद्र पाटील असतील, हे पाटील कुटुंबातील सर्व सदस्य, त्याचबरोबरीनं श्री बापूसाहेब धांडे, दादा पाटलांच्या हस्तस्पर्शानं ज्यांचं जीवन पुलकित झालं असे अडसूळ सर, नेटके सर हे काहीच वेळात या ठिकाणी येत आहेत. आजचे प्रमुख पाहुणेही त्याच बिरुदावलीमध्ये आहेत आणि त्याचबरोबरीनं या ठिकाणी मंचावर माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष सुभाषचंद्र तनपुरे असतील, अभंग सर असतील, श्री प्रकाश प्रसाद ढोकरीकर जे असतील, पारखे सर असतील, पवार सर असतील, एक जागृत पालक राहुलजी नवले असतील. या निमित्तानं आपल्या दातृत्वाची नेहमीच आम्हाला चुणूक दाखवणारं एक काकडे कुटुंबीय आहे आणि या काकडे कुटुंबाच्या वतीनं महाविद्यालयातल्या 41 गरजू विद्यार्थ्यांना शालेय पोशाखाचं वितरण देखील केलं जाणार आहे. असं काकडे कुटुंबीय त्याचबरोबरीनं या तीनही संकुलातील शिक्षक, शिक्षकेतर सेवक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, बंधू आणि भगिनी, खरं तर मी वाळवंटातील ओयासिस असं या रयत संकुलाला का म्हटलं तर कर्जत, जामखेड, भूम, परांडा, उस्मानाबाद पर्यंत स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच ज्या कर्मयोद्ध्यानं संपूर्ण महाराष्ट्रातील बहुजनांच्या, कष्टकऱ्यांच्या, श्रमजीवी वर्गाच्या आयुष्यामध्ये शिक्षणाचं एक अमृतकण ओतण्याचं काम केलं, अशा कर्मवीर भाऊराव पाटलांच्या प्रेरणेनं प्रोत्साहित होऊन ज्या कर्मयोद्ध्यानं दलित मित्र दादा पाटील यांनी 1949 साली उत्तर विभागातील पहिली शाखा या कर्जतच्या मातीमध्ये उभी केली, ती महात्मा गांधी विद्यालय या नावानं. आणि पाहता पाहता इथं कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, श्रमजीवी वर्गाच्या आणि बहुजनांच्या आयुष्यामध्ये एक सोनेरी प्रकाश निर्माण झाला. दलित मित्र दादा पाटील यांनी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवलं आणि या कष्टकऱ्यांच्या बहुजन समाजातील मुलांच्या जीवनाचा जर उद्धार करायचा असेल तर कर्मवीरांच्या विचारानं आणि प्रेरणेनं पुलकित झालेली ही जी संस्था आहे तिचं काम आपण आपल्या खांद्यावर घेतलं पाहिजे असं मानलं आणि आयुष्यभर शिक्षणाच्या प्रचार आणि प्रसाराला वाहून घेतलं. परंतु ज्यावेळी त्यांच्यासमोर एक मोठा प्रश्न निर्माण झाला की शालेय शिक्षण झाल्यानंतर पदवी शिक्षणासाठी पुणे मुंबई सारख्या ठिकाणी विद्यार्थ्यांना पाठवणं शक्य नाही, अशा काळामध्ये उच्च शिक्षणाची एक गरज त्यांच्या मनात निर्माण झाली आणि त्या ठिकाणी त्यांनी अटीतटीनं प्रयत्न करून 20 जून 1964ला जे महाविद्यालय स्थापन केलं, जे आज दलित मित्र दादा पाटील यांच्या नावानं ओळखलं जात आहे, अशा या महाविद्यालयाचा हिरक महोत्सव आपण अत्यंत उत्साहात साजरा केला. त्याची सांगता काहीच दिवसांमध्ये होते आहे. असं जे महात्मा गांधी विद्यालय आहे ज्याच्या अमृत महोत्सवाला आपण प्रारंभ केलेला आहे आणि वर्षभर या 75 वर्षाच्या आणि 60 वर्षाच्या इतिहासाला उजाळा या निमित्तानं मिळणार आहे.
या संकुलाला पुढे नेण्यासाठी अनेक दानशूर व्यक्तींनी, रयत हितचिंतकांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे आणि या निमित्तानं त्यांच्याही कार्याची आपल्याला ओळख आणि तोही इतिहास आपणा सर्वांसमोर येणं अपेक्षित आहे. म्हणून गेली वर्षभर वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आपण घेत होतो. आज या निमित्तानं त्या सर्व स्मृतींना, इतिहासाला उजाळा मिळतो आहे. ज्यांना आज आपण या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रित केलेलं आहे, ते खरं तर ते त्या प्रमुख पाहुणे या गोष्टीसाठीचे अधिकारी आहेत. खऱ्या अर्थानं दादा पाटलांचं काम ज्यांनी पुढे न्यायचं काम केलं, अशी जी त्या काळातील भारावून गेलेली जी शिक्षकांची पिढी होती की ज्या शिक्षकांच्या पिढीनं दादा पाटलांसारखंच संपूर्ण समाजाला आणि बहुजन वर्गाला आपला कुटुंब मानलं आणि या मंडळींनी आयुष्यभर अगदी सेवापूर्ती झाल्यानंतरच्या काळात देखील कधीही न विसरता आपलं हे काम पुढे नेटानं चालू ठेवलेलं आहे. त्यांचं काम, त्यांचं असणं आणि त्यांचं अस्तित्व ही आमच्यासाठी एक फार मोठी प्रोत्साहनपर अशी गोष्ट असते, प्रेरणादायी गोष्ट असते, आशीर्वादपर गोष्ट असते. नव्या पिढीला शक्यतो या सगळ्या ज्या गोष्टींची आज किंवा जाच माहीत नसतो, नव्या पिढीला सगळ्या गोष्टी सहजपणानं मिळालेल्या असतात, परंतु या सगळ्या मंडळींनी अक्षरशः अनवाणी पायानं त्या काळामध्ये सर्व प्रकारच्या परिस्थितींचे चटके सहन करून बहुजनांच्या जीवनामध्ये एक नवा प्रकाश निर्माण करण्यासाठी वाहून घेतलेलं होतं. त्यांच्या जीवन कहाण्या ह्या खूप मोठ्या प्रेरणादायी अशा असतात. आणि मग थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध खरा, असं जे काही कवी म्हणतो ते अगदी खरं आहे की ज्यामधून आपल्याला काहीतरी बोध घ्यायचा असतो, ज्यामधून काहीतरी आपल्याला शिकवण घ्यायची असते, ज्यामधून आपल्याला काहीतरी एक प्रेरणा घ्यायची असते आणि आपण देखील समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून पुढील जीवन क्रमित करायचं असतं आणि त्यासाठी अशा पद्धतीचे हे समारंभ घ्यावे लागतात. आजचे प्रमुख पाहुणे अडसूळ सर हे त्या काळाचे साक्षीदार आहेत की ज्या काळामध्ये दलित मित्र दादा पाटलांनी या वाळवंटामध्ये हा ओएसिस निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून मी प्रमुख पाहुणे, मंचावरील सर्व मान्यवर आणि आपण सर्वजण यांचं या निमित्तानं खूप खूप स्वागत करतो आणि माझं हे लांबलेलं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय कर्नाटक.